शाहूनगर परित तालुका करवीर येथील भोगावती सहकारी साखर कारखान्याने यावर्षीच्या हंगामातील गाळप झालेल्या ऊसाची बिले प्रति टन तीन हजार सहाशे त्रेपन्न रुपयाप्रमाणे संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आल्याची माहिती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे यांनी दिली. भोगावती कारखान्याने यंदाच्या हंगामासाठी प्रतिटन तीन हजार सहाशे त्रेपन्न रुपये एवढा उच्चांकी दर जाहीर केला असून सुरुवातीच्या टप्प्यात गाळप झालेल्या एकोणीस हजार आठशे दोन मेट्रिक टन ऊसाच्या बिलापोटी सात कोटी तेवीस लाख अडतीस हजार तीनशे सत्याऐंशी रुपये संबंधितांच्या खात्यावर जमा करण्यात आलेले आहेत. यंदाच्या हंगामात कारखान्याने दिनांक एक डिसेंबर अखेर वीस दिवसात शहाऐंशी हजार साठ मेट्रिक टन ऊस गाळप करून एकोणनव्वद हजार दोनशे दहा क्विंटल साखर उत्पादित केली असून सरासरी साखर दहा पूर्णांक छत्तीस टक्के एवढा आहे. कारखान्याने यावर्षी जाहीर केलेला दर हा राज्यात उच्चांकी असून कारखान्याकडे ऊसाचा ओघ वाढत आहे. यावर्षीच्या हंगामात सहा लाख टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट निश्चित पूर्ण होणार असून ऊस उत्पादकांनी आपला संपूर्ण ऊस कारखान्याला पुरवठा करून सहकार्य करावे असे आवाहन पाटील व कवडे यांनी केलंय. यावेळी सर्व संचालक मंडळ, कार्यकारी संचालक सागर पाटील, जनरल मॅनेजर संजय पाटील व अधिकारी उपस्थित होते.